नमस्कार, गुड मॉर्निंग. आजचा पहिला दिवस. काल आपण श्रीरामाचं दर्शन घेतलं.
तुम्हाला दाखवलं. आज आपण अयोध्यातली थोडी थोडी ठिकाणं फिरायला जाणार आहे देवांची.
आज आपण अयोध्येतली थोडी थोडी ठिकाणं फिरणार आहोत.
कुठली कुठली ठिकाणं आहेत ती मी तुम्हाला तिकडेच सांगतो. जय श्रीराम.
ते इथून पहिलं गल्ली गल्लीतून बाहेर पडतोय.
नमस्कार मंडळी, आम्ही आता आलो आहे बडी देवकाली या मंदिरात आलो आहे. ही श्रीरामाची कुलदेवता आहे. भेटूया, चला बघूया आता दर्शन भेटेल.
अरे पुलिस चौकिया सुनो, ये पुलिस चौकिया देखो.
हे इथले तलाव आहे, तुम्ही बघू शकता.
रवंजोर भैले हो सासू सोहागिन बाड़ी भागिने अनधन लो साड़ी छावी पहले छावी सासू सोहागिन बाड़ी भागिने अनधन लो.
बडी देवकालीचं दर्शन झालं, आता जातोय पुढच्या ठिकाणी. आलो आहेत गुप्तार घाट इथे आलो आहे. दाखवतो वरती काय आहे ते सर्व. हे तुम्ही बघू शकता, मंदिराच्या बाहेर समुद्र बीच आहे. बीच आहे इथे मस्तपैकी, इथे बसायला सुद्धा आहे. आणि हे मंदिर आहे. इथे आता आपण आतमध्ये जायचं आहे. इथून समोरून आत जायचं आहे.
चला चला चला.
हाय मंडळी, आज
वटपौर्णिमा होती, घरी नसल्यामुळे मग वटपौर्णिमा इथेच साजरी करून घेतलेली. तुम्ही बघू शकता इथे सगळं वटपौर्णिमा कशी साजरी करतात. नमस्कार, आता आम्ही आलो आहोत भरतकुंड येथे. भरतकुंड म्हणजे जिकडे श्री बजरंगबली म्हणजे हनुमान आणि श्रीराम इथे त्यांचा म्हणजे भेट झाली होती, ते हे मंदिर आहे. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. हे आहे श्री भरत यांचे प्राचीन मंदिर. आता त्या बाजूला आवार आहे सर्व. इथे श्री भरत तपस्येला बसायचे. हे आहे प्राचीन श्रीराम जानकी मंदिर. 27 नदीचं पाणी आहे इथे. इथे 27 नदीचं पाणी एकत्र होतं. हे आलो इथे मणिपर्वत. इथून वर जायचं आहे, वरती देऊळ आहे मणिपर्वत. खूप दमायला झाला आहे. तुम्हाला जर अयोध्या वाराणसीनी सगळं काही फिरायचं असेल, खूप स्ट्रॉंग एनर्जी घेऊन या. ऊन भरपूर आहे, ऊन एवढं आहे. आपल्या आता महाराष्ट्रात म्हणजे रत्नागिरीत तरी पाऊस पडतो, पण इकडे एक पावसाचा थेंबसुद्धा नाही आहे. आणि ऊन एवढं आहे, जेवढं आपल्या रत्नागिरीत पडत होतो माझ्या मते त्याच्यापेक्षा दुप्पट किंवा तिप्पट ऊन असेल. इथे वरती आलो आहे आणि इथून राम मंदिराचं काम चालू आहे, हे तुम्ही बघू शकता. इथे हेच ते राम मंदिर आहे, काल इथे आम्ही गेलो होतो. नमस्कार मंडळी, अयोध्या फिरून झालेला, आता अयोध्या आम्ही सोडत आहोत. आता जात आहोत बनारस म्हणजेच वाराणसीला. आज मंगळवार असल्यामुळे वर्षातील 5 मंगळवार हे त्यांचा भंडाऱ्यांचा कार्यक्रम असतो आणि आज शेवटचा मंगळवार असा आहे तो त्यांचा भंडारा मोठा असतो, त्याच्यामुळे प्रत्येक जण गाडी थांबवून आम्हाला प्रसाद देत होता. हा तो प्रसाद आहे. आणि बनारसला जायला आम्ही एक 17 सीटर नाही 20 सीटर एक ट्रॅव्हल केलेली आहे. आता आम्हाला राम मंदिरचा वरचा कळस दिसतो आहे, थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा राम मंदिर, हे राम मंदिरचा वरचा कळस आहे.
क्रेन आहे.
हा भंडारी असतो.
जय सियाराम.
तुम्ही ट्रॅफिक बघू शकता, फुल जाम ट्रॅफिक आहे. आता आम्ही बनारस म्हणजे वाराणसीला एंट्री केलेली आहे. वाजल्यात 12:30, तरी पण गर्दी खूप आहे. काय माहिती उद्या समजेल एवढी गर्दी का असते, कशी असते. लोक फिरायला येतात वाटतं, त्यांची गर्दी अशी असते. वाराणसीची पहिली सकाळ. आता आम्ही सगळे जात आहोत. मंदिरं म्हणतात इकडे दुपारी 12 वाजता बंद होतात आणि 3 वाजता ओपन होतात. म्हणून आता म्हटलं सर जरा खरेदी करूया, खरेदी करायला आलेलो आहे. आता सगळे, अरे बापरे इकडे घुसलेत काय इथे सगळे. आता एका दुकानात गेलेत आहेत खरेदी करण्यासाठी. जो लॉजवाला होता माणूस तोच बोलला आहे माझ्या मित्राचं दुकान आहे म्हणून, त्यासाठी आलो होतो इथे. आता बघूया इथे जातो आम्ही, काय म्हणतात बघूया. त्या दुकानात आलो आहे इथे, इथे सगळे आत गेले आहेत. वा, दुकान छान आहे, एकदम मस्त. सगळीकडे बसलेलेच आहेत. जरा AC आणि फॅन आहे म्हणून जरा बरं वाटतं आहे. खरेदी करण्यासाठी सगळे आलेले आहेत. त्या दुकानातून बाहेर पडलो, थोडं यांना महाग वाटलं. आता आम्हाला इकडे मार्केटमध्ये जायचं आहे, त्या मार्केटमध्ये आता जातो आहे. टोटो रिक्षा म्हणतात त्याला, ही टोटो रिक्षा आहे. त्या टोटो रिक्षातनं आम्ही जातो आहे.
हा कलर आहे मॅडम, पोपटी कलर आहे मॅडम.
शालूवर गेली. अरे अजून किती?
टाटा करा, टाटा करा.
हे टोटो रिक्षा. आता आम्ही मंदिराच्या दर्शनाला जात आहोत. कुठल्या कुठल्या मंदिराच्या दर्शनाला जात होतो ते तिथे तुम्हाला सांगतो. संकटमोचन हनुमान मंदिर इथे आपण आलो आहोत. इथे मोबाईल आणि वापरायला अलाउड नाही आहे, त्यांचे लॉकर असतात, त्या लॉकरमध्ये आता मोबाईल ठेवायला लागणार आहे. पटापट पटापट दर्शन करून घ्यायचं आहे, कारण तिकडे नंतर गंगा आरतीला संध्याकाळी जायचं आहे, त्याच्यामुळे आपण लवकरच सगळी दर्शनं घेऊ. हनुमान मंदिरचं दर्शन झालं, आता आम्ही आलो होतो दुसरीकडे त्रिदेव मंदिर. तुम्हाला त्रिदेव मंदिर मस्त वाटलं मंदिर, खूप छान मंदिर आहे.
चप्पल भाई, चप्पल तुझी स्टँड है वो. बताने में शर्म लगती है कि हम वहाँ पर जा रहे हैं.
श्री सत्यनारायण तुलसी मानस मंदिर इथे आपण आलेलो आहे. श्रीराम दरबार आहे, अन्नपूर्णा देवी आहे. श्री सत्यनारायण देवळांची सगळी दर्शन झाली, सर्व देवांचे दर्शन झाले. काही काही ठिकाणी मोबाईल अलाउड नाही आहेत, काही काही ठिकाणी मोबाईल अलाउड आहेत. तिकडे मी व्हिडिओ केले होते, तुम्हाला दाखवले पण आहेत. आता जात होतो आम्ही 84 घाट, म्हणजे तिथे बोटिंग म्हणजे हे करायचं, फिरायचं, बोटिंग करून जायला लागतं. तिथून आपल्याला ते 84 घाट दाखवतात.
इकडे सगळं एवढं मार्केट आहे. फक्त हे रिक्षा सोडले तर असं वाटेल की उल्हासनगरला आलो आहे असं आल्यासारखंच वाटतं, कारण उल्हासनगरला मी भरपूर वेळा येऊन जाऊन गेलेलो आहे. सेम उल्हासनगर, काही फरक नाही. हे सगळे टोटो रिक्षा आहेत. तुम्ही बाजूला इथे 84 घाट फिरवण्यासाठी आणि गंगा आरती ती एक असते, ती आरती घेण्यासाठी इकडे एक बोट म्हणजे बोट खरेदी करायला लागते, पण एका माणसाचे 500 रुपये. आणि जर तुम्ही 15-20 जण जास्त असाल तर एक सेपरेट बोट पण तुम्ही घेऊ शकता. 500 रुपये म्हणजे आता आम्ही आहोत 15 जण, 15 जण म्हटल्यावर होतात 7,500. तर आम्ही म्हटलं ह्याच्यात त्याच्यात बसण्यापेक्षा आम्हाला एक प्रायव्हेटच बोट द्या, तर त्यांनी डायरेक्ट 8,000 रुपये रेट सांगितला त्याचा. मग ती आम्ही आता बोट करून जाते, दाखवतो तुम्हाला. सर्वजण बोटीत बसले आहेत. चला, सुरुवात झालेली आहे. गंगा नदीतून आम्ही प्रवास करत आहोत आता. सर्वजण लाईफ जॅकेट घालतायत आणि अशा तऱ्हेने बोट चालू झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हाय करा, हाय करा, हाय करा.
यावर बसून पण तुम्ही प्रवास करू शकता, पण एका माणसाचे 1.5 ते 2-2.5 हजार रुपयापर्यंत पण रेट आहेत. इथे गंगा आरती आता होणार आहे. सर्वजण गंगा आरती या बोटीत बसूनच करतात. आता आपण बघू शकतो. गंगा आरती मस्तपैकी करून आलो, खूप छान वाटलं. आता आम्ही आलो आहोत इथे काशी विश्वनाथ मंदिर, म्हणजे ते इथलं आता मेन आहे. म्हणजे अलीकडून पलीकडे यायचं बोटीतून, त्या साईड त्याचा प्रकार आहे हा. आता इथून आम्ही काशी विश्वनाथ मंदिरचं दर्शन घेऊन आम्ही आमच्या रूममध्ये जाऊ.
काशी विश्वनाथ मंदिरचा आवार आहे हा, तुम्ही बघू शकता.
पुढे गेल्यावर आता मोबाईल लॉकरला जमा करायला लागणार आहे. इथे जास्त करून सर्वकडे देवळात जायला स्ट्रिक आहे बरोबर. मेन जे काशी विश्वनाथ मंदिराचं दर्शन होतं ते आता झालेलं आहे. खूप छान दर्शन भेटलं एकदम, म्हणजे असं म्हणायला लागेल खूप भाग्यवान आहोत. राम मंदिर झालं, काशी विश्वनाथ झालं, खूप खूप छान दर्शन झालं एकदम.
सर्व दर्शन पूर्ण झालं. उद्या प्रयागराज.